नमस्कार, शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज नवीन जाहिरात आहे. उर्दू भाषिक मुस्लिम धार्मिक अल्पसंख्याक शाळेची जाहिरात पाहणार आहोत आपण. Al Falah Education and Welfare Society संचालित पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर उर्दू हायस्कूल, मुक्काम पोस्ट बेलापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर येथे उर्दू भाषिक आणि मुस्लिम धार्मिक अल्पसंख्याक शाळा येथे भारतीय राज्यघटनेच्या कलम तीस अनुसार पाहिजे. यांना काय पाहिजे तर बघा, लिपिक पाहिजे, एक लिपिक पाहिजे, एक उपशिक्षक पाहिजे. लिपिकचं शैक्षणिक पात्रता बी ए किंवा M S C I T पाहिजे, एक पदसंख्या. उपशिक्षक पाहिजे प्रस्ताविक, त्यासाठी बी ए बी एड शैक्षणिक पात्रता हवी आहे आणि एक पदसंख्या. दुसरी संस्था आहे याच शाळेची दुसरी म्हणजे याच संस्थेची दुसरी शाळा आहे, ती आहे सर सय्यद अहमदनगर उर्दू प्राथमिक शाळा. हे आलमगीर, तालुका जिल्हा अहमदनगर, उर्दू भाषिक अथवा मुस्लिम धार्मिक अल्पसंख्याक शाळा आहे, भारतीय घटनेच्या कलम तीस अनुसार. यासाठी सुद्धा उपशिक्षक किंवा शिक्षण सेवक म्हणजे नियमित पाहिजे, रेग्युलर पाहिजे. H S C D Ed म्हणजे बारावी प्लस डी एड आणि सर्व सर्व विषय शिकवण्यासाठी पाहिजे, एक पद आहे. उर्दू भाषिक स्त्री अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. T E T C T T परीक्षा माननीय सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली, याचिका क्रमांक zero zero one three seven nine oblique two thousand एटीननुसार घेण्यात येईल. ओके, म्हणजे टी ई टी किंवा सी टी टी उत्तीर्ण असलेला पाहिजे. मुलाखतीचे ठिकाण जे आहे ते मातोश्री उर्दू हायस्कूल, आलमगीर, तालुका जिल्हा अहमदनगर ठिकाणी गुरुवार दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजतापासून ते दुपारी एक वाजेपर्यंत स्वखर्चाने मूळ कागदपत्रासह चार पासपोर्ट साईज फोटो, चार पासपोर्ट आणायचे आहे, मुलाखतीस हजर राहावे. Secretary, Al Falah Education and Welfare Society या सोसायटीच्या अंतर्गत येणाऱ्या दोन शाळा या. घर नंबर आहे पंचवीस, बागरोजा हडको, दिल्ली गेट, अहमदनगर. ओके, अशा प्रकारे ही जाहिरात होती. मित्रांनो, ही जाहिरात आज दिनांक बावीस मे दोन हजार चोवीसला लोकमत या वृत्तपत्रामध्ये झळकलेली आहे. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि विशेष म्हणजे तुम्हाला मी माहिती सांगू शकतो की ही संस्था धार्मिक आणि मुस्लिम धार्मिक अल्पसंख्याक आहे आणि या ठिकाणी दोन पदे दिलेले आहेत. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर पटकन आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तो धन्यवाद. Thank you very much.